सगळ्यात महत्त्वाचं असं की अहिल्याबाई होळकर एक विधवा स्त्री असून त्यांनी राज्यकारभार केला आणि विधवा स्त्रीला त्या काळात सन्मान अजिबातच नव्हता. त्या काळामध्ये विधवा झालेल्या स्त्रीला सती जावं लागत होतं आणि सतीची मंदिरं त्या काळी बांधत होते. पण अहिल्यादेवी होळकरांनी बंडखोर केली आणि त्यांनी सुरुवातीला विधवा स्त्रियांना सती जाऊ नये यासाठी प्रयत्न केले. त्यानंतर दुसरा प्रयत्न केला की हुंडाबंदी. आपल्याकडे त्यावेळेस हुंडा दिला जात होता आणि आजही दिला जातोय. अहिल्यादेवींनी त्या काळी हुंडा देऊ नये, हुंडा देणारा आणि हुंडा घेणारा आणि मध्यस्थी यांनाही शिक्षा केली होती. त्यामुळे तो प्रथा बंद होईल म्हणून अहिल्यादेवी होळकरांचं दुसरा अजून त्यांचं असं म्हणणं होतं की अशा रूढी परंपरा असाव्यात का त्या रूढी परंपरा अंधाराकडून उजेडाकडे जाणाऱ्या पाहिजेत, पण आपल्याकडे सगळ्या रूढी परंपरा उजेडाकडून अंधाराकडे जाणाऱ्या आहेत. आणि आपण आज जरी बघितलं, अहिल्यादेवी होळकरांचं जर कार्य बघितलं, त्यांचे विचार बघितले, त्यांचा धाडसीपणा बघितला, आता बघा मुक्तासारखा त्यांची स्वतःची मुलगी, एकुलती एक मुलगी, मुलगी म्हणून एकुलती एक, त्याने मुक्तेचा पण लावला की जो कोणी त्रास देणाऱ्या लोकांना जर थांबवतो त्यांना माझी मुलगी देतो. आता मुलगी त्याने साधी गोष्ट आहे का? त्या त्रास देणाऱ्या लोकांना कुणीही एखादा वयस्कर माणूस असला शकला असता, कुठल्या जातीचा माणूस असू शकला असता, पण अहिल्यादेवीने तो विचार नाही केला. त्यांनी काय सांगितलं, जो कोणी राज्याला त्रास देतो त्यांना थांबवेल त्यांना मी माझी मुलगी देते. आणि त्यांनी मुक्ताचं लग्न त्या काळी 8व्या वर्षी केलं. म्हणजे त्या काळामध्ये 8व्या वर्षी लग्न करायचे मुलीच्या, 8 किंवा 9व्या वर्षी, त्या काळी त्यांनी आपल्या मुलीचं 8व्या वर्षी केलं. हा जर सगळा विचार केला तर आता आपल्या सरांनी पण सांगितलं की तो एक प्रसंग आख्यायिका असं म्हणतो, पण अहिल्यादेवी रथातून चालल्या होत्या तर एक गाय एका पिल्लापाशी थांबलेली होती. तेव्हा ते विचारतात की हे पिल्लू का, ही गाय अशी का थांबली? चौकशी अंती त्यांना कळलं की आपल्या मुलाकडनंच हे झालेलं आहे. तर त्यांनी सुनेला बोलवलं राजदरबारामध्ये आणि सुनेला विचारलं की एका आईसमोर एका मुलाचा मृत्यू झालेला आहे, तर शिक्षा काय द्यायची? तर ती म्हणे तीच शिक्षा द्यायची. आणि मग त्यांनी आपल्या मुलाला शिक्षा ठोठवली की मुलाला रथाखाली तुडवा. कोणीही तयार झालं नाही, स्वतः अहिल्यादेवीने रथ घेतला आणि निघाल्यावर मग ती गाय आडवी आली. अशी आख्यायिका आहे, म्हणजे न्याय देण्यासाठी सुद्धा त्या प्रसिद्ध होत्या. आपण आपलं आता अहिल्यादेवींचं सगळ्यांना कार्य माहिती आहे, पण आपलं आजचं काय चाललेलं आहे हा विचार आपण करूया. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आताच्या काळात आहे शिक्षण. आपण जर शिक्षण घेतलं, बघा डॉक्टर आंबेडकरांनी शिक्षणाला वाघिणीचे दूध म्हटलेलं आहे आणि आम्ही जर ते दूध प्राशन केलं तर आम्ही डरकाळीशिवाय राहणार नाही. आणि आमचा धनगर समाज जर इतका असेल, आपण आज ऐकलं की धनगर समाज इतका आहे की त्याची तुलनाही करता येत नाही, पण धनगर समाज आहे कुठं? तर कुठेतरी एखाद्या कोपऱ्यात गरीब, हा धनगराला लोक नावं ठेवतात, धनगराला वेड्यात काढतात. आम्ही वेडे नाही, आम्ही शांत आहोत. मग आम्ही शांत किती दिवस राहायचं? तर आम्ही जर आमच्या मुलांना चांगलं शिकवलं, शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. शिक्षण आहे म्हणून आज मी तुमच्यासमोर उभी आहे. शिक्षण नसतं तर मला कोण म्हटलं असतं मॅडम म्हणून बोला म्हणून. आपण आपल्या मुलांना सगळ्यात अगोदर शिक्षण देऊया.
त्याला मोबाईलपासून बाजूला करूया आणि इतकं शिक्षण देऊया की आपला मुलगा कलेक्टर झाला पाहिजे, आपला मुलगा तहसीलदार झाला पाहिजे, आपला मुलगा प्राध्यापक झाला पाहिजे, जज झाला पाहिजे, वकील झाला पाहिजे आणि आम्हाला संघटित होता आलं पाहिजे. मुळात आम्ही संघटित नाहीत आणि म्हणून ही वेळ येते. संघटित का नाहीत हा विचार केला पाहिजे. आम्ही सगळे कुणाच्या मागे जातो हा विचार केला पाहिजे. आपल्याला जर अहिल्यादेवींच्या विचाराने जगायचं असेल तर आम्हाला एकत्रित येणं महत्वाचं आहे. एकत्रित येणं महत्वाचं म्हणजे काय? बघा, आमच्या धनगरामध्येच अनेक जाती आहेत. धनगरामध्येच खुटी आहे, बंडी आहे, शेगर आहे, अजून काय काय आहे, ह्यात सुद्धा आमच्यात एकी नाही. आम्ही काय म्हणतो, आमच्यात बेटी व्यवहार चालतो, रोटी व्यवहार चालतो, बेटी व्यवहार चालत नाही. हे तरी का पाहिजे? सगळे तुमच्या आम्ही धनगर एकच आहोत असा जर विचार केला आणि ज्याप्रमाणे मारवाडी समाजामध्ये एकही मारवाडी गरीब नसतो, का तर मारवाडी दुसऱ्या मारवाडीला पैसे भरतो आणि म्हणतो तू श्रीमंत हो आणि आम्हाला तुझे पैसे परत, असं आपण धनगराने केलं पाहिजे. एकही धनगर गरीब ठेवता कामा नाही. आपण म्हणताना फक्त म्हणतो की धनगर, धनाचं आगार असणार धनगर, पण खरंच आगार आहे का धनगर आपल्याकडे धनाचं आहे का? आमचे बंधू कितीतरी आज अजूनही भटकतात, त्यांच्या मुलांना शिक्षण नाही हे दिसतं. आज आपण इथं सगळे बसलेले लोक शिकलेले, नोकरी करणारे, स्थिर स्थावर असणार आहोत. आपल्यामध्ये एकही आज मेंढपाळ करणारा धनगर नाही. म्हणजे समाजामध्ये फिरणारा तो काय अनुभव घेतो हे आपण पाहिलेत का? तो खूप मोठा समाज आहे, आजही मेंढरे घेऊन फिरतो. मग त्याच्या बायकोचे, त्याच्या मुलांच्या शिक्षणाचे काय प्रश्न आहेत हे आपण जर जाणीवपूर्वक पाहिले, महत्वाचं आपल्याला शिक्षणालाच भर दिला पाहिजे. आपण सगळ्यांनी शिक्षण चांगल्या पद्धतीने घेतलं पाहिजे, जेणेकरून आपणही शिक्षणाने पुढे जाऊ शकतो. आताचा काळ आहे शिक्षणाने पुढे जायचा. आताचा काळ हा नाही की बाबा मी ह्याला भांडू का त्याला भांडू, हा काळ आता नाही. शिक्षणाने पुढे जाण्याचा काळ आहे आणि ह्यासाठी आपल्याला आपल्या भटकंती करणार असणाऱ्या स्त्रियांचे काय प्रश्न तेही पाहिले पाहिजेत. अहिल्यादेवी होळकरांनी त्या काळामध्ये सगळ्या जाती धर्माला न्याय दिला आणि आपण आपल्या लोकांना न्याय देत नाही, हाही विचार आपण केला पाहिजे. अहिल्यादेवींना मी बंडखोर राणी म्हणते, खरं तर राजा म्हणलं पाहिजे, राज्याभिषेक झालेला आहे त्यांचा, पण आपण कसं स्त्री आहे म्हणून राणी म्हणतो. खरं तर त्या राजा होता आणि इतकं सुंदर राज्य त्यांनी केलेलं आहे की त्या काळामध्ये त्यांच्या राज्याचं आज आपण अख्ख्या जगामध्ये त्याचा प्रतिसाद बघतो. पण आपल्याकडे धनगरांची राणी म्हणून दुर्लक्षित, आणि आपण हे दुर्लक्ष करून स्वीकारतो. का स्वीकारतो आपण? बघा, आपण आज बघतो पुन्हा जयंत्या पुण्यजयंत्या किती मोठ्या मोठ्या होतात आणि आपण अहिल्यादेवींची, मी म्हणत नाही की त्यांच्यासारखं खूप मोठी करा, गाजावाजा करा, ढोल ताशा, तसं नाही, वैचारिक पद्धतीने केली पाहिजे. अहिल्यादेवींचं चरित्र मुलांना वाचण्यासाठी देऊन त्याच्यावर प्रश्नावली तयार केली पाहिजे. सगळ्यात महत्त्व अहिल्यादेवींचा जर विचार आपण करत असेल तर आजच्या स्त्रीनं देवधर्म बाजूला ठेवला पाहिजे.
परंपरेने आलेलं अहिल्यादेवींचं काय म्हणणं आहे, जे अंधाराकडनं जे रूढी परंपरा उजेडाकडून अंधारात त्यांचा आम्हाला त्या परंपरा नको आहेत. आणि आमच्या धार्मिक परंपरा आहेत त्या सगळ्या परंपरा आहेत त्या आम्हाला अंधाराकडे नेणाऱ्या परंपरा आहेत. म्हणजे आम्ही एखादी गोष्ट का करतो हा विचार आम्ही केला पाहिजे. आजही आपल्या समाजामध्ये विधवा स्त्रियांना हळदीकुंकूला बोलवत नाहीत. का बोलवत नाहीत? कारण तर ती विधवा आहे, विधवेला हळदीकुंकू लावायचं नसतं. हे कोणी सांगितलं? हे जर आपण जर ही रूढी परंपरा मोडली, अहिल्यादेवींनी मोडली होती. अहिल्यादेवींनी जे जे करायचं नाही ते ते केलं. त्यांना तुम्ही स्त्री आहे करू नका, त्याने केलं. तुम्ही विधवा आहे करू नका, ते त्याने केलं. ते काय म्हणायचे, मला जन्म देवाने दिलाय, मला देवानेच विधवा केले, देवानेच माझी स्थिती अशी केली, मी आहे अशी आहे, मी सगळं करणार. अहिल्यादेवी त्या काळी म्हटलं, मग आम्ही आज का म्हणत नाही? आम्ही आमच्या रूढी परंपरा का सोडू शकत नाही? आम्ही आमच्या रूढी परंपरेत इतकं बळी का पडतो? हे बळी पडण्यापेक्षा आता आमच्यातल्या बऱ्याच महिला बैठकीला पण जात असतील. बैठकीला का जातो आम्ही? तिथं काय नेमकं मिळतं? तो आम्ही वाचन करून मिळत नाही का? पूर्वीच्या काळी बघा पुस्तक घरात वाचायचे, तसं आपण अहिल्यादेवींचं चरित्र आणि आत्ता सकाळी सांगितलेलं आहे आपला धर्मग्रंथ हा घरी आपल्या समूहाने वाचन केलं तर आपल्याला जर एकत्र यायचं असेल, आपल्याला जर आपलं बळ दाखवायचं असेल, आपल्याला जर आपल्याला एक संघ व्हायचा असेल तर आपल्याला शिक्षणाला महत्व देऊन एकमेकाची विचारपूस केली पाहिजे. आज बघा मलाच वाईट वाटतं, मी काल कॉलेजच्या कामासाठी येऊ शकले नाही, काल मी येऊ शकले नाही, पण आज मला येण्याचा खूप आनंद आहे. आणि मी आत्ता काकांना आमच्या सांगितलंय की पुढच्या वर्षी मी 2 दिवस 100% येणार. का येणार? कारण इथं जे मिळतं ते कुठंच बाहेर मिळणार नाही आणि आपली ओळखी पाळख होतील, एकमेकांची भेटगाठ होईल आणि आपल्याला संघटन करता येईल. मुळामध्ये बघा संघटनाशिवाय वाव नाही. जर सगळे धर्मग्रंथ जर आपल्याच धनगराने स्थापन केले असतील तर आपण आज मागं का पडलेलो आहोत? आपण धनगर आज मागं आहे हे आपण मान्यच करतो, मग का पडलो? ह्या काचं उत्तर आम्ही शोधलं पाहिजे. कुठल्या गोष्टीमुळे आम्ही मागं पडलेलो आहे, नेमकं काय झालेलं आहे आमच्या मागं पडण्याचा, हा विचार जर आम्ही केला तर नक्की आम्ही पुढे जाऊ शकू. आहे आपल्या महिलांनी, <clears throat> आता महिला वर्ग खूप कमी आहे इथं, पण महिलांनी अहिल्यादेवी होळकरांचं चरित्र वाचावं, घरी आपल्या मुलाबाळांना वाचून दाखवावं आणि काय सांगावं की अहिल्यादेवींनी त्या काळामध्ये विधवा असून जर इतका पराक्रम केला असेल तर आम्ही सगळं असून पराक्रम का करू शकत नाही? आम्ही आमच्या मुलांना का घडवू शकत नाही? अहिल्यादेवी होळकरांनी समाजाला घडवलं, आम्ही आमची मुलं घडवू शकत नाही. हे दुर्दैव आहे आमचं. त्यासाठी पहिल्यांदा सगळ्यांनी अहिल्यादेवींचं चरित्र घरी विकत घेऊन जा आणि आपल्या मुलाबाळांना वाचायला लावा. एक धर्म अंधत्व म्हणून नाही, तर एक अशा स्त्रीचं चरित्र की ज्या स्त्रीला त्या काळामध्ये, ज्या स्त्रीला घराच्या बाहेर पडायला बंदी होती, ज्या स्त्रीला विधवासला जगण्याची बंदी होती, अशा स्त्रीनं राज्यकारभार केला आणि जगाला एक वेगळं चित्र दाखवलं. ते चित्र समाजाला कळावं, आपल्या मुलाबाळांना कळावं, हे महिलांनी बघायला पाहिजे. आजची स्त्री <clears throat> काय करते, एकतर मोबाईलमध्ये गर्क आहे किंवा मग वेगवेगळे कार्यक्रम किंवा मग गप्पा टप्पामध्ये वेळ घालवते. ह्यातून आउटपुट काय निघतो हा विचार केला पाहिजे. आपल्याला जर अहिल्यादेवीसारखं बंडखोर व्हायचं असेल, मी बंडखोर अहिल्यादेवी म्हणते, असं जर बंडखोर व्हायचं असेल तर आपल्याला वाचन केलं पाहिजे. आपल्या रक्तामध्ये, विचारामध्ये, आचरणामध्ये अहिल्यादेवींचे विचार बिंबवले पाहिजेत आणि मग आम्हाला प्रत्येक घरात एक अहिल्यादेवी निर्माण होईल आणि मग कुठलाच प्रश्न निर्माण होणार नाही. म्हणून महिलांना अशी विनंती आहे माझी की धार्मिक कार्यक्रम करताना आपण हे का करतो हा विचार करा आणि मग ते कार्यक्रम करा. दाखवण्यासाठी नका करू किंवा बाबा ही करते, ती करते, ती करते म्हणून मी करते, हा अभिमान कसला आलाय हा विचार करा आणि अहिल्यादेवी चरित्र आपल्या घरोघर वाचायला ठेवा. Thank you.